मॉर्निंग ग्रुपच्या पुढाकारानं नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील राजमाता जिजाऊ भोसले तलाव आणखीनच उजळून निघालय. तर येथे फेरफटका मारण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना आता निसर्ग सौंदर्याबरोबरच झाडाखाली बसून हाच परिसर शांततेत न्याहाळता येणार आहे. केवळ मोबाईलच्या ग्रुपपुरता न राहता सामाजिक बांधिलकी जपत येथील मॉर्निंग ग्रुपनं एलईडी लाईट तसंच बसण्यासाठी लोखंडी बाकडे या तलावाच्या परिसरात बसवल्यानं याची शोभा आणखीनच वाढली आहे. नेरळच्या निसर्ग सौंदर्यात भर घालणारे म्हणून नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील राजमाता जिजाऊ भोसले तलाव याची खास ओळख आहे. दरम्यान याच तळ्यावर मागील काही वर्षात येथील नागरिकांची फेरफटका घेण्यासाठी रीघ वाढत चालली आहे. बाहेरील पर्यटक, तरुण तरुणी देखील येथे निसर्गाच्या सानिध्यात येत असतात. स्वच्छ सुंदर निखळ तळ्याचे पाणी, त्यातच तलावांच्या केंद्रस्थानी बसवण्यात आलेले कारंजाच्या पाण्याचे फवारे येथील नागरिकांच्या मनात शांतता देतात. तर येथील हिरवीगार गर्द झाडी, त्यातून विविध पक्ष्यांचा आणि पाखरांचा किलबिलाटीचा आवाज सारं काही माणसाचा आजार थकवा दूर करतो. त्यामुळेच की काय येथे सकाळी मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांनी एकत्र येत मॉर्निंग ग्रुप नावाचा ग्रुप तयार केला. यामध्ये काही तरुण देखील आहेत. नेहमीच आपल्या या मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून शहरात विविध सामाजिक बांधिलकी जपत उपक्रम राबवत असतात. अशातच या ग्रुपच्या माध्यमातून सुप्त असा उपक्रम राबवण्यात आलाय. प्रत्येक ग्रुप सदस्याकडून आर्थिक गोळा करत येथील राजमाता जिजाऊ भोसले तलाव येथे अधिकची एलईडी लाईट बसवण्यात आली आहे, जेणेकरून येथील परिसर अंधारात अधिकच उजळून दिसेल आणि त्यासोबत येथे नागरिकांना बसण्यासाठी सात आसनी लोखंडी बाकडे नेरळ ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांमार्फत बसवण्यात आले. त्यामुळे येथील तळ्याचे सौंदर्य आणखीनच उजळून निघालं असून यांचं कौतुक होतंय.
बऱ्याच मंडळीचं असं म्हणणं होतं, आम्ही ज्यावेळी सकाळी फिरायला जातो, संध्याकाळी सुद्धा येतो, का या ठिकाणी काही बाकडे बसायला कमी पडतात आणि लाईटची सुद्धा चांगली व्यवस्था व्हावी. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी एक विचार मांडला आणि त्या विचारांती आम्ही सगळ्यांनी एकत्र आलो. जे सकाळी जी मंडळी आहेत, जवळजवळ नाही म्हणण्यापेक्षा पंचवीस तीस लोकांनी आपले कॉन्ट्रीब्युशन दिलं, तीस पस्तीस लोकांनी कॉन्ट्रीब्युशन दिलं आणि आम्ही त्याच्यामध्ये आज मितीस या ग्रामपंचायतीला सात बाकडे आणि जवळजवळ पंधरा ते सोळा एल ई डी म्हणजे रोड लाईट, त्याला आपण म्हणतो रोड लाईट म्हणतो त्याप्रमाणे ते. आणि आता जे रोप लाईट आहेत त्या रोप लाईट जवळजवळ बारा पंधरा आणि अजून काम चालू आहे. या तळ्यामध्ये अतिशय पाहिलं तर वृद्ध माणसं, लहान मुलं, स्त्रिया आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नेरळमध्ये जरी कोणी बाहेर घरी आपला पाहुणा जरी आला तरी फिरायला एकच ठिकाण असल्यामुळे माणूस चला फिरायला म्हणून तर कुठे जायचे तळ्यावरती, जमा तलावरती. अशा प्रकारचे अतिशय ऐतिहासिक ठिकाण आहे. आणि या ठिकाणी आज माननीय सरपंच, उपसरपंच आणि सर्व सन्माननीय सदस्य, त्याच्याबरोबर आपले जे काही कॉन्ट्रीब्युशन ज्यांनी काढले त्यांचे मुद्दाम मी आभार मानतो. त्याचबरोबर आज इथे बसलेल्या ग्रामस्थांनी त्याचा उपयोग घ्यायचा आहे. सगळ्यांना विनंती करतो की याच्या पुढे सुद्धा आज हे बघा, दान देणं हे चांगल्या ठिकाणी गेलं पाहिजे, कारण आपण ठिकाणी बाहेर गेलो तर खूप मोठ्या प्रमाणात खर्च होतो, पण योग्य ठिकाणी दान दिलं तर पुण्य लागतं असं म्हणतात. आणि वस्तुस्थिती हे योग्य ठिकाणी जर आपण लावलं तर योग्य ठिकाणी त्याचा उपयोग होईल. चार माणसं बसतील, आपल्याकडे चालले पाहुणे बसतील, सुरू कोणी थकलेला असेल तो इथं बसेल. आणि म्हणून हा चांगला उपक्रम आम्ही राबवला आहे त्याबद्दल आणि आम्हाला यासाठी खूप सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायतीने सहकार्य केले, दिवे लावण्यासाठी सहकार्य केले, इथं बाकडे लावण्यासाठी सहकार्य केले. आम्ही त्यांना पत्र दिलं होतं आणि आजच्या आमच्या विनंतीला ते मान देऊन आले, त्यांनाही मी आभार मानतो. विशेष सगळ्या म्हणजे ज्या ठिकाणी आज इथे जमले त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान या तलाव परिसरात मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून करण्यात आलेली सोय यावरून ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंच यांनी सांगताना सांगितलं की प्रत्येक येथील नागरिकानं आपल्या शहरासाठी असं योगदान देण्याची गरज आहे. शिवाय येथील शासकीय मालमत्तेची काळजी घेणं गरजेचं असल्याचं म्हटलंय.
आज पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस अर्थात मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि गुड मॉर्निंग ग्रुप ज्येष्ठ नागरिक यांच्या वतीने तळ्यावरती जे सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, पथदिवे आणि बसण्यासाठी बाकडे, त्याबद्दल मी ग्रामपंचायतीच्या वतीने सर्वांना धन्यवाद देतो, सर्वांचे आभार मानतो. अशाच चांगल्या गोष्टी नेरळच्या हितासाठी करण्यासाठी नेरळच्या नागरिकांना आवाहन करतो आणि थांबतो.
एकूणच मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून नेरळ राजमाता जिजाऊ भोसले तलाव येथे केलेल्या विद्युत रोषणाईनं परिसर उजळून निघालाय आणि या निसर्ग सौंदर्यात आणखीनच भर पडलेली या निमित्तानं दिसून येते. दरम्यान यावेळी येथे मॉर्निंग ग्रुप एकत्र आला होता. त्याचसोबत येथील रहिवासी देखील याचा आनंद घेताना दिसत होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.